पुण्यातील बोपोडी येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात मोठा खुलासा झालाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस आणि शीतल तेजवानी यांचा कोणताही थेट संबंध नसल्याचे थे पुणे पोलिसांनी स्पष्ट गेल्या काही दिवसापासून या वादग्रस्त जमीन व्यवहारावरून राजकीय चर्चांना उधाण आले होते खडक पाचशे बावनिक पंचवीस हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत एक भोपोडी सर्वे नंबर बासष्ट या ठिकाणचे पाच हेक्टर बत्तीस आर या जागे संदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुंडवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी सतरा हेक्टर एक्कावन्न आर या जागेबाबत आहे या दोन्ही घटना या वेगवेगळ्या आहेत आणि यातील आरोपी नऊ आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत भोपडी घटनेमध्ये सात आरोपी आणि सहा आरोपी त्याचबरोबर मुंडवा या ठिकाणी दोन आरोपी आहेत शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन आहेत आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार यांच ही नाव आहे एफ आय आर ही एकच आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंट कडून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट्स आहेत सरकारी कार्यालय आहेत त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे ती मागणी आल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल या एफ ये आय आर मध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे एफ आय आर नुसार ते आरोपी आहेत म्हणजे थोडक्यात तुमच्या डिपार्टमेंट ईडब्ल्यू मार्फत त्यांची चौकशी होणार आहे बरोबर मुंडवा केस मध्ये वेगळ्या वेगळी मुंडव्याची केस ही वेगळी आहे त्याचबरोबर बोपोडीची केस ही वेगळी आहे बोपोडीच्या केस मध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी हे ते आरोपी आहेत का या बोपोडीच्या केस मध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत मुंडवा केस मध्ये या दोघांचं नाव समोर आहे एफ आय आर देताना दोन घटनांच एकत्रित एफ एक आय आर दिलेले आहे आणि यामध्ये या दोन या वेगवेगळ्या घटनांमध्ये जे सरकारी जागांवर जे बेकायदेशीर ऑर्डर केली गेलेली आहे तहसीलदार यांच्याकडून तर ते एकच तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले त्या असं कोणताही दबाव नाहीये क्लॅरिटी ना पोलिसांनी द्यायला नको काही वेगवेगळे गुन्हे तुमच्या म्हणण्यानुसार फर्यादू दोन्ही मुद्दा असा तू दोन्ही होणार आहेत आणि त्या प्रमाणात सरकारी कार्यालयांकडून कागदपत्रांची मागणी केली जाते पुढचा तपास केला संदर्भात एक दाखल झाला तर दोन्ही गुन्हे वेगळे ठिकाणी आरोपी एक जरी असलं एकच आरोपी कॉमन आहे दोन्हीकडे असं असताना एकच फिर्याद का दिली किंवा एकच गुन्हा दाखल करण्यात सदर गुन्हा हा महसूल डिपार्टमेंट केलेला आहे त्याच्याबद्दल आरोपी आहे शीतल पाटील यांच्यापर्यंत आपण पोहोचलो काय त्यांना फोन केला का त्यांच्या ताब्यात घेतली चौकशी काय झाले का पुढे याबाबत तपास चालू आहे कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच पुढील कुणा कुणाचा कसा कसा रोल आहे लक्षात आल्यानंतर कायदेशीर चार काय दिशेकडे कागदपत्रांची मागणी केलेली आहे आणि संबंधित डिपार्टमेंट आपल्याला कागदपत्र पुरवत आहेत आणि ते आल्यानंतर पुढील कारवाई याच्यामध्ये फक्त अमेडिया आणि सर एक, एक पुन्हा एकदा सांगा एक एफ आय आर आहे त्याच्यात दोन प्रकरणं झाली ती कशी नेमकी झाली आणि सुट सुटसुटीत करून सांगा एक प्रकरण कसं एफ आय आर मध्ये वेगळं आणि एक मुंडव्याचं प्रकरण कसं वेगळं त्या एफ आय आर नुसार तुम्ही सांगा गोपुडीची घटना ही सर्वे पासष्ट या ठिकाणी आहे आणि जो मुंडव्याची आहे ती सर्वे नंबर आठ आणि एकावन्न आर या जागेशी संबंधित आहे दोन्ही जागा

योग्य वेळी चौकशीला त्यांना बोलवण्यात येईल आणि आपण जे सांगताय त्याच्याबद्दल सांगता येणार